नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचं? अहो आज तर खूप स्पेशल आहे. कधी न खाल्लेली आणि कधी न केलेली अशी ही रेसिपी. चला इथं मस्तपैकी अगदी शेतातली कोथिंबीर आणलेली आहे आणि हे बघा कढईत पाणी घेतलं आहे. आता ही कोथिंबीर आपल्याला पूर्ण त्या पाण्यात टाकायची, कारण की पावसाळ्याचे दिवस असतात. शेतातली कोथिंबीर उपटून आणली म्हणजे तिला गाळ येतो, पावसाने संपूर्ण माती उडते. आणि आता आपण तिला स्वच्छ अशी धुवून घेऊया बघा मस्त. आणि त्याच्यातली अशी जाड जाड देठं आहेत ती बी काढून टाकूया. अशा पद्धतीने आपल्याला ही पूर्ण देठं बघा काढून घ्यायच्यात बरं का, जी कडक आहे तीच. मी अशी संपूर्ण देठं याची काढून घेणार आहे बघा. मस्त असं पाणी बघा किती खराब निघालं. चला आता कोथिंबीर आपण चिरून घेऊया. अगदी बारीक कट करून घ्यायची कोथिंबीर. ही रेसिपी तुम्ही पहिली केली का नाही सांगता बी येत नाही आणि खरंच खूप अप्रतिम, अगदी तोंडात टाकली की त्याची चवही वेगळी लागते अशी ही रेसिपी. आणि तुम्ही तर थंबील पाहिलाच असेल, मग खरंच खूप नवीन ही रेसिपी आहे, तुम्ही पाहू शकता. चला आता कोथिंबीर अगदी बारीक कट करून घेऊया. अगदी छान पद्धतीने आपल्याला ही कोथिंबीर कट करून घ्यायची बरं का, बारीक. मी संपूर्ण कोथिंबीर कट करून घेते ही. आणि मैत्रिणींनो, कारण की आपण त्याच त्याच वड्या खाऊन कंटाळा येतो कोथिंबीरीच्या. ह्या कोथिंबीरीच्याच आहे पण खूप वेगळ्या आहे, पाहू शकता तुम्ही, खूप वेगळ्या पद्धतीने केल्यात. मग वेगळ्या आता पुढं पहा मी कशी करते आणि त्याच्यात काय काय टाकते. कोथिंबीर अगदी संपूर्ण आपली चिरून झालेली आहे. चला मस्तपैकी बारीक. चला आता इथं गॅसवर कढई ठेवली. कढईत टाकणारे मी तेल. आपल्या तेलसुद्धा आपल्या अंदाजाने आपण टाकून घ्यायचे त्याच्यात. हे बघा तेलही एवढं लागत नाही, अगदी थोडंच तेल. आणि म्हणतात ना थोड्या तेलात गंमत, अशी ही थोड्या तेलात गंमत आहे, अगदी सगळ्यांना आवडेल अशी. इथं टाकले मी जिरी. जिरीचा तडका अगदी छान पद्धतीने हे होऊन द्यायचा. मग टाकायचे आपण लसूण आणि हिरवी मिरची वाटलेली, तीसुद्धा टाकून घेते. आणि मस्तपैकी असा कच्चापणा दूर होईस्तोपर्यंत आपल्याला ते परतायचे बरं का. आता टाकणार आहे ओवा. हे बघा इथं एक चमचा मी ओवा टाकला आहे. ओव्याने अगदी छान सुगंध सुटतो आणि ओवा हा पचनक्रियाला खूपच चांगला असतो बघा.
चला मग आता ते मिक्स करून घेऊया आपण पूर्ण. आपल्याला टाकायची त्याच्यात थोडीशी हळद. हेही पूर्ण मिक्स करून घ्यायचे. रंग हळदीने खूप छान येतो आणि दिसतं बी मस्त. इथे टाकला अर्धा चमचा धना पावडर. धना पावडर बी मिक्स करून घेते बघा. आता ती आपल्याला कोथिंबीर अगदी पिळून घ्यायची आणि ती टाकायची. पाण्याचा अंश काही ठेवायचा नाही आहे बघा. अशी पूर्ण मी पिळून घेतलेली कोथिंबीर आहे, तीसुद्धा पूर्ण मी टाकून देते याच्यात. चला आता कोथिंबीर ही मस्तपैकी याच्यात हलवून घेऊया. अगदी छान पद्धतीने परतून घ्यायची आपल्याला बरं का. अजूनही काहीतरी आपल्याला टाकायचं आहे. पाहू शकता मैत्रिणी, हा एक बटाटा घेऊन किसलेला बटाटा आहे पहा, हा सुद्धा टाकून घेतला आहे. अगदी मोकळा फडफडीत झाला आहे. त्याच्यातसुद्धा पाण्याचा अंश नाही ठेवायचा, एकदम पिळून घट्ट पिळून हा आपल्याला टाकून द्यायचा आहे. आता तुम्हाला बी आश्चर्य वाटत असेल ना, कोथिंबीरमध्ये बटाटा टाकला आहे किसून, मग बघा तर खरं पुढे कशी गंमत आहे. चला आता हे पूर्ण आपण अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचं आहे हो का, असं पूर्ण कोरडं झालं पाहिजे. आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण कोरडं झालं आहे आणि कोथिंबीर बी अगदी मस्तपैकी फ्राय झालेली आपली. आता आपल्याला काय करायचं, इथं एक ग्लासभर पाणी वाटायचं आहे, जास्त काय वाटायचं नाही आहे. आणि तसं म्हणायला तुमच्या अंदाजे तुम्ही ओतू शकता, तुमच्या घरात किती माणसं आहेत त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. असं नाही की एवढंच वाटा तेवढं, तुम्हाला जेवढं लागतं आणि जेवढं बनवायचं आहे तेवढ्याला पाणी तर टाकायच लागणार. आता इथं चवीपुरतं मी मीठ टाकून घेते बघा. आता आपल्याला ह्या पाण्याला अगदी खळखळून मस्तपैकी उकळी येऊन द्यायची. इथं टाकले मी ज्वारीचं आणि तांदळाचं हे दोन्ही प्रकारची मिक्स पिठं टाकून घेणार आहे बघा. आधी बेसन पीठ टाकलं आहे, मग हे ज्वारीचं आणि तांदळाचं, सॉरी बाजरीचं आणि तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि एक वाटी बेसन पीठ टाकले. अशा आपण 2 वाट्या टाकलेल्या आहे, अगदी समान माप घेऊन टाकलेलं आहे बघा. आता हे पूर्ण आपल्याला हलवायचे बघा, एकही गुठळी राहिली नाही पाहिजे आणि चांगलं शिजून घ्यायचे त्याच्यात. पाहू शकता तुम्ही. आणि कलथ्यानी तर काय आपल्या गुठळ्या फुटत नाही बघा एवढ्या, पण पूर्ण असं हलवायचं की त्याच्यात एकही गुठळी राहिली नाही पाहिजे, असं आपल्याला पीठ करायचं हे. बघा किती छान सारण झालं हे. पीठ कमी पण कोथिंबीर आणि हे जास्त वाटतं, मग असंच लागतं कधी बी. हे बघा आता मी पळी घेतली, पळीने आपल्या गुठळ्या अगदी चांगल्या पद्धतीने फुटतात बघा, कारण की पळीचा भाग चपटा असतो खालून, गोल असल्यामुळं ते नेमकं दाबता येतं. अगदी चांगल्या पद्धतीने आपल्याला हे पीठ शिजून घ्यायचे बरं का.
फक्त कोरडं झालं पाहिजे एवढंच बघायचं, जास्त बी नाही. चला मग आता हलवून घेऊया आपण. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही रेसिपी जर आवडली तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा कुणी नवीन असेल त्यांनी. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता, कोणत्या गावातून बघता, कोणत्या देशातून बघता, नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला आता एका ताटात आपण हे संपूर्ण मिश्रण काढून घेऊया बघा. असं मी संपूर्ण मिश्रण काढून घेणार आहे, कारण की खूप गरम आहे, भाजतंय बी का. आता जरा कलथ्याने थापून दाखवते तुम्हाला. तुम्हाला जसा पूर्ण ताटात हे थापायचं आहे, त्याची किती आपल्याला जाडी लागते, किती पातळ लागतं, त्या पद्धतीने आपल्याला हे पूर्ण थापून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने मी मस्तपैकी हे थापून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि खूप नवीन रेसिपी आहे ही, आवडली तर नक्कीच सांगा. हे बघा, अगदी थंड झाले, सेट करायला ठेवलं होतं. चला मग आता त्याच्या आपण मस्त अशा वड्या कापून घेऊया. आणि वड्या बी एवढ्या सुंदर पडतात ना, खूप छान. आणि त्याची चव बी खूप वेगळी लागते, खूप म्हणजे खूप. अहो तुम्ही ते ना एकदा जर केल्या तर सारख्या करसान अशा वड्या, अशा ह्या वड्या लागतात खूप छान. तुम्हाला कोणत्या किंवा चौकोनी किंवा लंबकोळ्या जशा आवडेल तशा तुम्ही त्या वड्या पाडू शकता. आता इथं मी चौकोनीच पाडणार आहे बघा. अगदी मस्त पद्धतीने मी पाडून घेणार आहे बघा. आणि खूप म्हणजे असं तुटत वगैरे नाही आहे, सरासरा ह्या वड्या निघतात. हे बघा, पाहू शकता तुम्ही किती सुंदर वड्या निघाल्यात. हे बघा, फक्त आता आपल्याला त्याचे वड्यांचे तुकडे साईडला करून घ्यायच्यात. पाहू शकता एकही उडी तुटत नाही, पण ते कधीही गार होऊन द्यायचं, वल्ल्या ह्याच्यात चिरायचं नाही. वल्ल्या ह्याच्यात जर चिरलं तर तुमची वडी तुटणार. इथं कढई ठेवली, अहो का तेलही तापले. चला आता वड्या तळूया. तेल अगदी छान तापलं, कमी गॅस करायचा नाही, फासच ठेवायचा. आणि आपल्या वड्या तळून घ्यायच्यात बरं का. आता खमंग अशा रुचकर अशा ह्या वड्या आहेत. बटाटा कोथिंबीर वडी मैत्रिणींनो आवडली तर नक्कीच मला सांगा. खूप छान वडी आहे ही. हे बघा, रंग किती सुंदर आलाय, अगदी कलर बी खूप छान आलाय आणि अगदी कुरकुरीत अशा झाल्यात त्या. आता ह्या संपूर्ण वड्या आपण काढून घेऊया बघा.
मस्त झाल्या. चला आता मी तुम्हाला दाखवते बघा. बघा किती सुंदर वडी आहे ही. तोडून सुद्धा दाखवते बघा, खुसखुशीत अशी ही वडी झाली आहे. आणि लगेच करायला घ्या बरं का वड्या जर आवडल्या तर. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.